होतं. श्री स्वामी समर्थाच्या केंद्राच्या वतीने आमच्या इथं दुर्गा सप्तशतीचे पाठ होतात असतात. तर पहिल्या दिवसापासून तर पार अ, कोजागिरीपर्यंत होतात आणि ह्या अ, स- म्हणजे यात खूप संख्या वाढते महिलांची. खूप हौशेने पण येतात ह्या महिला आणि ज्या काम करतात ना शेतामध्ये त्यांना सुद्धा खूपच आवडतं हे पाठ करायला, त्याच्यामुळे त्या पण मोठ्या संख्येने येतात. आता आज चौथी माळ आहे तरी पाचशे अ, पाचशे सदुसष्ट संख्या महिलांची संख्या आहे, तरी अजून पण होऊ शकतात, कारण आम्ही प्रत्येक अ, अंदरसूलच्या म- मंदिरांमध्ये जिथे देवीचे मंदिर आहे तिथे आम्ही हे पाठ दुर्गा सप्तशती घेत असतो. आणि दुर्गा दे म्हणजे अ, देवीला हे दुर्गा सप्तशतीचे पाठ खूपच आवडतात, त्याच्यामुळे ह्या नऊ दिवसामध्ये जेवढ्या आमच्याकडून देवीची सेवा होईल तेवढ्या करतो आम्ही. आणि ह्या अ, मंदिरामध्ये जसं स्वामी समर्थाचे केंद्र आम्ही चालू केलेलं आहे तसे म्हणजे खूप महिलांची संख्या वाढलेली आहे आणि यांना आहे ना दुर्गा सप्तशतीचे पारायण करताना खूप अनुभव आलेले आहेत. म्हणजे माझ्यावरूनच सांगते, मला सुद्धा खूप म्हणजे हे पारायण केल्याने ना म्हणजे खूप शक्ती अशी देवीकडून भेटते. जे संकट माझ्यावर येतं ना त्याचं नियंत्रण ही देवी करतेच. म्हणजे याचा याचा अर्थ असं की जो अनुभव मी सांगते ना तर मा- काही काही महिला त्याच म्हणतात की आम्हाला पण अनुभव आले. त्यामुळे महिलांची संख्या इतकी वाढलेली आहे आणि खूप म्हणजे गरीब महिला असतात ना त्यांना ही हौस असते करायची, पण कामामुळे ते येऊ शकत नाही. पण आता जर अ, असा अनुभव आल्यावर बायांनी जे मनापासून ज्या करतात ना घरीसुद्धा करतात, पण मग मंदिरात आल्यावर हे खूपच अ, याचं महत्त्व वेगळं असतं. आणि देवीने सांगितलेलं आहे माझ्या मंदिरामध्ये जे पाठ करतील त्याला माझा खूप आशीर्वाद भेटणार आहे.